वर्षाचे 12 महिने आपण बायका कामं करतो. कळ्या आहेत हे, अजून काय फुलले नाहीत.
इथलं तू झाडू उगाच काढली तर हे.
मग हा शेरूचा नंबर लागला बाबा आंघोळीचा. आपण सगळ्यांचं करायचं. जायचंय आम्हाला संध्याकाळी बाहेर.
आज ना शेरू उठतच नव्हता ना सकाळी सकाळी, म्हणजे एवढा तो मस्ती करतो ना सकाळी उठल्या उठल्या, वाघ्यापेक्षा पण जास्त. मला असं वाटलं की ह्याला काय बरं नाही काय, काय ह्याचं काय दुखतंय काय, म्हणजे गाढ असं झोपूनच होता माझ्या कुशीमध्ये. मला एकदम काळजी वाटत होती. आणि आता मगाशी ब्लँकेट मी हा काढला ना, इकडनं उचलला ना, ब्लँकेटची घड्या करत होते, तर मला घड्याच करून दिला नाही, सगळं ब्लँकेट खेचत होता. तुम्ही समज एवढा हा काय नाही, हा नॉर्मल आहे. <laughs> ह्याला वाटलं काय नाही झालं आहे, तर मला काळजी वाटत होती. हा सुस्त असेल ना गप्प गप्प की मला भीती वाटते, मग याचं काहीतरी दुखतं आहे. पण मस्ती करत असेल ना मग समजून जायचं याचं काय दुखत नाही. पण हा मस्ती करायला सुरुवात केला आणि त्यांनी म्हटलं झालं आहे, व्यवस्थित आहे.
त्याला बांधलं काय?
नाही अजून
बांधून लघवी करून घेऊन यायचं ना बाहेर.
कधी
आता
बाहेर गार खूप आहे, मी नाही बाहेर जाणार आहे. अरे बघा मस्ती सकाळी सकाळी, हे असं त्यांचं चालू असतं रोजचं. हां बस झाला. शेवटी शेपटी बघा कशा हलते. बाबा आमचा चाय पितोय ना म्हणून दरवाजा बंद केलेला आहे, नाही तर सकाळी सकाळी दोघं जणांना चहा पिऊन देत नाही आम्हाला. मग ते सारखं का ते खाऊ वगैरे असतं ना, ते मागत बसतात. तेला तुपाचं काय असेल ना, म्हणजे चहा प्यायला घेतलं ना की ह्यांना खायला पाहिजे काहीतरी. लक्ष सगळं ते दरवाजाकडेच आहे. बाबा चाय सगळे संपवा, बाबा पियाला चाय. चाय झाली पिऊन शेरू, बाबांना चाय पियाला. त्याला बाहेर न्यायचं आहे सू करायला, तर कुणाच्या बाजारात चहा पितायत ना म्हणून जरा थांबलोय. पक्ष्यांना पण जराशी चावूल लागले ना की लगेच उडून जातात, घाबरतात ते पक्ष्यांनो. आता धावेल बघ कसला. हां बघा बघा बघा, गेला ना बोका. <laughs> शेरू आला फिरून, आता वाघ्याचा टर्न. ह्यांचं टर्न टर्न चालतं ना दोघांचं.
तो गप्प बसतो तरी.
मी जाते फुलं काढायला, तू येतोयस?
फुलं काढ, फुलं काढ, मी अंथरूण काढतो तोपर्यंत.
हा हां चालेल, हा ठीक आहे. मी आली का कचरा काढायला आली. इथे झालंय झाडून, फक्त ना घरातलं बाकी आहे. हा ऊन बघा चेहऱ्यावरती पडलेला, इतकं बरं वाटतं ना नेहमीपेक्षा. आज ना थंडी खूप जास्त आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज माझी टोपी पण नाही आहे आणि स्वेटर पण नाही आहे. ते दोन्ही पण आहे ना काल धुतलं आहे, अजून काय सुकलेलं नाही आहे ते. तर हा दुसरा स्वेटर घातला आहे, पण त्याला कशी टोपी नाही आहे. टोपी असेल ना ती बरं पडतं. तर आता ही ओढणी आहे ना ती गळ्याभोवती गुंडाळली, कारण खूप गारठं आहे. टोपीशिवाय असं बाहेर बसायला नको. कानामध्ये वारं गेलं ना की जास्त थंड वाटतं. आता मी आले होते बागेमध्ये, जरा फुलं काढून घेते पटकन, कारण चाफ्याची फुलं <laughs> बघितली मी. आता झाडू काढत होते ना तर चाफ्याची फुलं फुललेली दिसली मला, तर म्हटलं अगोदर काढून घेते. आज सगळं निवांत आहे. म्हणजे आज किती महिने झाले, तुम्हाला मागे बघा व्हिडिओमध्ये सांगितलं की माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून, आणि आराम नाही हो अजिबात. आज एकदम रिलॅक्स आहे, म्हणजे आज काही घरातलं काही काम बिम काही नाही आहे. कुणालच्या बाबा बोलले की आज आरामच कर, काय जास्त असं दगदग करू नको. खूप मला ना त्रास होतो आहे, पण मी कधी या गोष्टी तुमच्या शेअर नाही केलेल्या आहे. म्हणजे मला नाही आवडत ते आपण काय दुखलं असेल खुपलं असेल ते सांगायचं उगाच, मला त्या गोष्टी पटत नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं नव्हतं. पण मध्ये एकदा तुम्हाला बोलले होते की तब्येत माझी ठीक नाही आहे, पण आज मला असं थोडंसं असं बरं वाटतंय. म्हणजे सकाळी आरामात उठली, कुठलंच काम बिम काय नाही, असं रिलॅक्समध्ये आज राहायचं असं ठरवलं आहे. कुणालच्या आपण जाम थकतात काम करून करून, तर आज <laughs> निवांत सगळं. मेनू सांगते आजच्या जेवणाचा, तो पण आमचा सकाळी ठरला आहे. आता नाश्त्यामध्ये दूध आणि केळी ते खायचं आहे, आणि दुपारच्या जेवणामध्ये खिचडी बनवायची. बागाशेरूचं जेवणाचं काही टेन्शन नसतं, त्यांना काही भात लावला कुकरला काही त्यांचं होऊन जातं. चिकन वगैरे त्यांचं असतं ना, बॉईल करून ठेवलं, त्यांचं असं काय फारसं काय झंझट नसते. तर असं सगळं ठरवलेलं आहे. आणि आज कदाचित बाहेर जायचं पण प्लॅनिंग आहे, अजून काही नक्की नाही केलेलं आहे, बघू आता. हे पहिला ना हे छोटं मोठं जरा घरातलं आहे ना, बारीक सारीक बघा नेहमीचे असतात ना छोटे मोठे, तर कामं ते करून घ्यायची. आज आहे ना वाघे आणि शेरू यांना आंघोळ घालायचा विचार आमच्या डोक्यात चाललेला आहे, कारण त्यांना त्यांना बरेच दिवस झाले आंघोळ नाही घातलेली आहे ना. तर कुणालच्या म्हणाले की त्यांना काहीतरी करून आहे ना आपण आंघोळ घालूया. आणि आता ना काय करते, म्हणजे फुलं वगैरे काढून झाली ना की थोडंसं जरा किचनमध्ये काम आहे ते आटपते, भांडी वगैरे लावायची बाकी आहेत. ते कुणालच्या बाबा आता अंथरूण काढतायत. ते गादी ना खूप जड आहे ना, त्याच्यामुळे मला असं उचलायला जमत नाही. नेहमी कुणाला उचलतो, तर ते आता उचलून आहे ना अंथरूण साईडला करतात. मग मी ते केर कचरा फक्त म्हणजे किचन आणि हॉलचंच बाकी आहे, बाकी सगळं काढून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग इथे आपलं जे आडा आहे ना तिकडे जरा सगळा पालापाचोळा उडून उडून आलेला आहे. आता थंडी चालू आहे ना, झाडांची पानं कशी गळतात आणि मग ती सुकी पानं आहेत ना, म्हणजे वारा पण सुटतोय, आपण किती पण जमा करून ठेवलं ना सगळं ते वाऱ्याने उडूनच जाते. जरा थोड्या वेळाने जरा म्हणजे ऊन चांगलं आलं ना कडकडीत जरा थोडंसं, आणि मग तिकडे जाऊन ना त्या गेटजवळ सगळं झाडून घेते. तुम्हाला मी दाखवते नंतर तिकडे गेल्यानंतर. खूप सगळी पानं बिनं पडलेत, मग ते एंट्रीला सगळं कचरा कचरा ना बरं नाही वाटत ना, तर म्हटलं जरा झाडून घेऊन आहे ना ते कचरा लगेच ना जाळून टाकायचा, ठेवायचं नाही. ठेवला का परत वाऱ्याने पसरतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला आज ना मी अशी खूप खुश आहे, जरा बरं वाटते मला, कारण खूप दिवसानंतर जरा निवांत आणि आराम करायला मिळतो ना, त्याच्यामुळे बरं वाटतं. कधीतरी आपल्याला पण आराम हवा ना, वर्षाचे 12 महिने आपण बायका कामं करतो, पण आराम काही आपल्याला मिळत नाही. पण असं थोडं जरी आराम रिलॅक्स मिळाला ना की जरा बरं वाटतं मग, म्हणजे पुढे दुसऱ्या दिवशी काम करायला एनर्जी आपल्याला मिळते. असं असं आहे ते मानसिक समाधान. चला फुलं मी ना काढून घेते. हा बघा, हा कचरा तुम्हाला दाखवते. हा बघा, काल मी इथे सगळं व्यवस्थित झाडून घेतलं होतं, तिकडचा कचरा पण मी उचलला. परत बघा ती पानं, ही आहे ना ह्याची पानं आहेत, ती काजूची झाडं असतात ना त्याची पानं बघा कसे पडलेले आहेत ती. तिथे पण तसंच झालं आहे समोर, ते बघा दिसतंय तुम्हाला आड्याजवळ. जरा स्वच्छ करून घेऊया, आज वेळ म्हटलं आहे तर. आणि हे बघा गुलाब मस्त असे कळ्या आहेत, हे अजून काय फुलले नाहीत. हा बघा हा फुलला आहे, ह्याच्यावरती दव बघ ना कसं.
पाणी ना लई थंड आहे.
हां <laughs> आणि चाफा बघ, हे बघ ह्याच्यावरती चाफा आलाय. ते बघा वरती ऊन आलंय त्याच्यामुळे दिसतंय बघा. खूप दिवसांनी या झाडावरती चाफा आलेला आहे बघा, दिसतंय ना.
दोन दोन फुलं
हां नाही त्या साईडला पण आहेत. चला काढून घेऊया पटापट फुलं. झिंगरू आला बघा, झिंगरू आमचा लाडात. <laughs> कुठे गेला झिंगरू तू, कुठे गेला गुंडू तू? शेरूला सोडला ना की ह्याचा जीव नुसता वर खाली होतो, जाम दंगा करतो हा त्यावेळेस. तर ये आता इथे. चला मी आता फुलं काढून घेतले, तुम्हाला दाखवते. ही बघा, ही पांढरी फुलं पण काढलेली आहेत, काटे कोरंटी, जास्वंदी आणि चाफा.
आहेत. इकडे वागो
चाफा बघा
वागो इकडे या.
अशी भरपूर आज काढली.
ये इकडे,
आज थोडंसं देवाचं पण मला करायचं आहे.
ये इकडे, इकडे, इथे.
चला तिकडे वा, देवाची फुलं तिथे बाबू, जा तिकडे जा बाबाकडे. आज वेळ आहे तर म्हटलं देवपूजा चांगली अशी व्यवस्थित, म्हणजे अशी घाईघाईत नाही, आरामात निवांत करायची.
किती वाजता
आज देवाला जास्त वेळ देऊया.
पाणी प्यायचं आहे मला. तो सुका गवत म्हशी खातात, रवंत करतात, त्या खात बसतात त्या.
जरा ऊन खात बसलोय आम्ही पण, बरं वाटतंय असं कडकडीत उन्हामध्ये. आणि जरा हां हे बघा, हे तेलाची बॉटल, तेल जरा चेहऱ्याला लावायचं होतं म्हणून घेतली, म्हणजे पूर्ण जाम झालेलं आहे तेल.
बरं नाही, खूपच बरं वाटतंय. झालं जाम काय,
एवढं जाम झालं का समजून जायचं थंडी भरपूर आहे. <laughs> खोबरेल तेल जाम झाल्यानंतर बरं वाटतं जरा.
थंडी खूपच आहे.
आज मला स्वेटर धुवायला जायला माझी जरा अडचण झाली, स्वेटर धुवायला टाकला तर. आता तर उन्हामुळे ठेवायला पाहिजे, रात्री होईल सुकायला पाहिजे रात्रीला. हे काय तेल पडतच नाही बघा. आता ते गरम पाणी त्यातून बुडवायला पाहिजे. अजून काय चूल नाही पेटवले आम्ही. जरा म्हटलं इथं बसतो निवांत आणि मग म्हटलं पाठीमागे जातो.
9 वाजायला आले तरी उभा ऊन नाही.
हां मग आता हा 9 वाजले बा, 9चं ऊन आहे, तर पण बरं वाटतं, असं गरजेचं वाटतं ना ऊन.
खूप गरजेचं आहे. झाडांसारखं झालं आता आपण.
झाडं हातपाय.
झाडांना कसं उन्हाशिवाय झाडं चालतच नाही, तसं आपल्याला झालं आता.
हो ना.
मग
नाही खरंच असं आता काय आमचं काही वय झालं म्हणून नाही सांगत आहे मी, पण खूप थंडी आहे आजचं टेम्परेचर तर म्हणजे कालच्यापेक्षा आज जास्त आहे टेम्परेचर. आणि आपल्याला कशी सवय नसते इतक्या थंडीची, त्याच्यामुळे खूप असा त्रास होतो मग या गोष्टींचा.
तर शनिवारी बघा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला नाही आणि भरपूर अशा ताईंच्या कमेंट्स आल्या की तू व्हिडिओ का नाही टाकलास, म्हणजे कालच्या व्हिडिओवरती मला कमेंट्स आलेल्या आहेत. तर मी जेव्हा पण ना सुट्टी घेते ना, सुट्टीच म्हणेन मी <laughs> कारण म्हणजे जेव्हा पण मला असं वाटतं की नको आज आराम पाहिजे, म्हणजे निदान महिन्यातनं एकदा तरी मी एक सुट्टी घेतेच, त्यावेळेस आहे ना मी पोस्ट करते आणि तशा नोटिफिकेशन बघा तुमच्यापर्यंत आल्या असतील तर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर तुमच्यापर्यंत तो मेसेज की नाही जाणार नाही. पण मी पोस्ट मात्र केली होती की व्हिडिओ आज येणार नाही. आता बऱ्याचशा ताईंना ह्या गोष्टी माहिती नाही आहेत, त्याच्यामुळेच ही गोष्ट मी आज तुम्हाला सांगते. तर म्हटलं चला आज यूट्यूबचा पण आराम करूया आणि त्याच्यामुळेच मग व्हिडिओ ना मी शनिवारी पोस्ट नव्हता केलेला. म्हणजे कधी कधी असं वाटतं ना की नको काही काम नको, निवांत वेळ घालूया आणि त्याच पद्धतीने सगळ्यांना दिवस आमचा चाललेला होता. तर इथे बघा आता आपल्या आड्याजवळ सगळं झाडून वगैरे घेतलं, थोडाफार कचरा ना जाळून न टाकला आणि जो ओला कचरा होता ना तो तसाच ठेवला सुकत. आणि त्याच्यानंतर आलो इथे केळीचं शिकरण केलं होतं आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा शेअर केलेली आहे, लॉंग व्हिडिओमध्ये पण दाखवले. मग याच दरम्यान शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी शूट केलेला आहे. आणि इथे दोघांनी नाश्ता करून घेतला आणि त्याच्यानंतर मग सगळं आवरून घेतलं. आणि आज वेळ होता माझ्याकडे, त्याच्यामुळे स्वामींचं तारक मंत्राचं जप आहे ना इथे मी केलेलं आहे 11 वेळा. म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये कसं माझं राहून जातं, जशी देवाची सेवा करायची असते तसं मला नाही मिळत, पण आज मात्र मी केलेलं आहे. काम करता करता माझं मात्र सगळं जप वगैरे सगळं चाललेलं असतं, म्हणजे वेगळा वेळ काढून असं देवाचं काही स्पेशल असं करता येत नाही आहे. पण देवाला बघा माहिती आहे की माझं दिवसभर आमचं काम बघा बागेतलं घरातलं सगळं चालू असतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं माझी जी काही छोटीशी देवपूजा असते ना नेहमीची, ती देवापर्यंत पोहोचते. आणि मला असं वाटतं की मनापासून जी आपण देवाची भक्ती करतो ना तीच खरी की नाही भक्ती असते बघा. बघा शेरूचा नंबर लागला बाबा आंघोळीचा. आणि पुढच्या साईडला घेतलं, इथे बघा ऊन आहे ना त्याच्यामध्ये थंडी नाही वाजणार. हे घे शॅम्पू.
ठीक आहे, याच्यात शॅम्पू टाक, मिक्स कर.
हां चला जरा थोडीशी मदत करते. ए शेरू वाघ्याला पण घालायचे
नाही, वाघ्याला उद्या बघूया, आता ह्याला जाऊ दे.
आज घालत ना. हां दोघांना एकदम नको, कारण मला वाटतं महिना झाला असेल ना आंघोळ घातलेली आहे ना. हां नाही घातलेली हो,
15-20 दिवस झाले ते.
ते जखम मागे बरी झाली तेव्हा घातलेली, आता गार होतं म्हणून राहिलं होतं.
हा मग तेच, ते वातावरण किती गार आहे.
हां तेच.
तर हे पडतो.
कसे बरं वाटलं असेल आज किती दिवसानंतर आंघोळ शेरूची. अशक्य. बघा आता हा ना खेळायच्या ह्याच्यामध्ये आलेला. आणि एक चोर बघा, हा चोर घाबरलाय, ऐकलंच काय? हा एक चोर आहे ना वाघ्या, घाबरलाय. त्याला असं वाटलं की आता मला पण आंघोळ घालतात का काय, त्याच्यामुळे एकदम गपचूप गपचूप तो बसलाय. त्याच्या चेहऱ्यावरनं आम्हाला सगळं समजतं, वाघ्या लय लबाड आहे. आणि आता हा झाला ॲक्टिव्ह खेळायच्या ह्याच्यामध्ये, त्याला सोडणार आहे थोड्या वेळाने.
आता बघा उन्हाचा टाईम आहे ना, एक फेरी मारायला सोडणार आहे थोड्या वेळाने. मस्त ताजा तावाना झाला आहे. ह्याला ना उद्याला घालणार, आज नाही. तुला नाही बघा घालत आहे आंघोळ, उद्या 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 तू नावू. हां, दोघांना एकदम नको, भरपूर वेळ जातो आंघोळ घालायला. किती वाजले? 12:30 झालेले आहेत. खिचडी बनवायची होती पण खिचडीचं प्लॅनिंग कॅन्सल केलेलं आहे, कारण मला खिचडी म्हटलं का कंटाळा येतो खायला.
मला आवडत नाही असं म्हण.
त्याच्यापेक्षा डाळ भात असेल ना तर चालून जातं. तर आता मी भात लावते पटकन, 2 टायमाचा भात एकदम लावणार आहे. आणि कुळीत पीठ आहे आपल्याकडे, तर कुळथाची पटकन पिठी बनवते, म्हणजे कसं झटपट पण होईल आणि आपल्याला पोटात पण 2 घास जातील आवडीने. सकाळी ते शिकरण केलं होतं, ते खाऊन झालंय, छान झालं होतं.
मला ठेवलंय ना थोडा.
ठेवलंय ठेवलंय. कुणालच्या आता आंघोळीला जातात. कुणालचा आत्ताच मगाशी फोन येऊन गेला. चला आता पटापट ना कुकर लावून घेऊया. खिचडीच करायची होती पण खिचडीसोबत कढी असेल तर खायला बघा मजा येते. आणि नुसती खिचडी खायचं म्हटलं का ती कोरडी कोरडी लागते आणि मग आवडत नाही. त्याच्यामुळेच कढी बनवली तर कुणालच्या बाबांना आवडत नाही, त्यांना ते ताकाचे प्रकार असतात ना अजिबात त्यांना जास्त आवडत नाही. त्याच्यामुळे मग कढी बनवायचा काही प्रश्नच नव्हता. त्याच्यामुळेच मग खिचडीचं प्लॅनिंग की नाही मी कॅन्सल केलेलं आहे. आणि आता इथे अगोदर सगळ्यात आधी भात लावून घेतला. त्याच्यानंतर आता हे कुळथाचं पीठ आहे ना, घरी आपल्या तयार केलेलं पीठ आहे ते ते इथे भिजवलं, एक 2 ते 3 चमचे घेतलेलं आहे. कांदा मिरची सगळं चिरून ठेवलं. आता फोडणीची तयारी. म्हणजे गरम गरम पिठी भात खाण्याची जी मजा असते ना ती एकदम वेगळीच असते. आणि असे थंडीच्या दिवसामध्ये ते सगळ्यात ना पौष्टिक खाणं आहे. हे कुळथाचं पीठ वगैरे ना खूप चांगलं असतं थंडीमध्ये. तर कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात हिरवी मिरची घातली एक, परत भरपूर असा कांदा आणि लसूण घातलेला आहे, तिखट मसाला घातला आहे, चांगलं असं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद पण घातलेली आहे. आणि भिजवलेलं जे पीठ आहे ना कुळथाचं ते घालून आता चांगलं असं मिक्स करून घेणार. आणि त्यात थोडंसं मी अजून पाणीसुद्धा ॲड केलं, 1-2 कोकम पण घातलेले आहेत. आता उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ पण घालायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवरती चांगली शिजवून घ्यायची की आपली कुळथाची पिठी की नाही तयार. ह्याच्यासोबत जर का लोणचं असेल, पापड वगैरे असेल ना तर अजून ते छान लागतं. काही जण ह्याच्यासोबत आहे ना सुकी मच्छी असते ना ती पण खातात. म्हणजे प्रत्येकाच्या बघा आवडीवरती आहे. तर आमच्याकडे सुकी मच्छी वगैरे काही आवडत नाही. कुळथाच्या पिठीसोबत लोणचं पापड वगैरे असेल तरी पण चालून जातं. त्याच्यामुळे आता इथे बघा झाले ही पिठी आपली तयार. आणि इथे आता मी गॅस की नाही बंद केलेला आहे. या सगळ्यांनी जेवायला या. पिठी भात आणि त्यासोबत लोणचं, मिरचीचं लोणचं मला की नाही खूप आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त घेतलेलं आहे. कुणाच्या बा ऑप्शनला त्यांना हे लोणच्याचे प्रकार जास्त आवडत नाही. काकडी कापली आता हे जोडीला मीठ लावलं ना, लोणचं नको आहे.
बघूया लागलं तर घेईन.
हे बघ दोन्ही आहे, आंब्याचं पण आहे आणि मिरचीचं पण आहे. चला जेवून घेऊया.
थंड झाली वाटतं पिठी ना?
बरोबर आहे, गरम.
गरम आहे. कुणालच्या बाबा ते शिकरण सकाळी बनवलं ना, ते आता त्यांनी घेतले खायला. जेवून झाल्यानंतर गोड हवं ना काहीतरी, त्यांना सवय आहे काहीतरी गोड पाहिजेच. तर ते सकाळी मी राखून ठेवलं होतं थोडंसं वाटीवर, आता खातायत ते. आणि आता किचन पटापट आवरून घेते. ओटा पुसून झाला आहे की बघा भांडी पडले घासायची, ती आता पटकन घासते. जास्त नाही आहे, थोडीशीच भांडी आहेत आज. जायचं आहे आम्हाला संध्याकाळी बाहेर. म्हणजे तुम्हाला बघा म्हणाले ना, म्हणजे काल पण म्हणाली होती मी जायचं आहे जायचं, पण काल काय नाही जमलं. काल घरात थोडंसं जास्त होतं, आज घरातलं काम काही इतकं जास्त नव्हतं, त्याच्यामुळे सगळं कन्फर्म केलेलं आहे आता. म्हणजे जेवत होतो ना तेव्हा कुणाला फोन लावलेला, तर कुणाल म्हणाला की आई, म्हणजे सांगितलं त्यांनी हे करून ऑनलाईन त्यांनी बघून सांगितलं कुठला पिक्चर लागला काय, कणकवलीला जायचं आहे पिक्चर बघायला. कुठं जातो ते सांगते, पिक्चर बघायला जायचं आहे. काय नाव आहे पिक्चरचं?
धुरंधर.
धुरंधर. धुरंधर पिक्चर लागला ना कुठला तरी, तो आहे. आणि मला वाटतं काहीतरी 6:30चा शो आहे, तर 5:30ला इथून घरातून निघावं लागेल. तर म्हटलं जायच्या आधीच जी काही थोडीफार कामं आहेत ना ती सगळे पटापट करून घेते. सगळ्यात आधी तरी भांडी घासते, त्याच्यानंतर माझं एडिटिंग. सगळ्यात मोठं काम कोणतं असतं तर एडिटिंगचं असतं. आणि त्याच्यानंतर झाडांना पाणी घालायचं ना, आज राहून गेलेलं आहे. सकाळी घालायचं होतं पण थोडंसं जर आळस केला, म्हटलं संध्याकाळी घालूया. तर एक 4च्या दरम्यान 4 सव्वा 4 जर घेतलं ना पाणी घालायला तर अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल मग. पण आता हे पटपट आवरून एडिटिंग करून घेते. आणि मग चला मग आता आजचा व्हिडिओ आता म्हटलं इथेच थांबवते. शॉर्ट व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करते. म्हटलं थोडासा टाईम जरा म्हटलं आम्ही स्पेंड करतो ना, परत ते शूटिंग बिटिंग करायचं म्हटलं ना का मग कंटाळा येतो. मग मग आपण आपलं लक्ष सगळं कसं त्या फोनमध्ये राहतं मग. आणि मग पिक्चर वगैरे आपण म्हणजे आपण जातो ना बाहेर, मग आपल्याला एन्जॉय करता येत नाही. त्याच्यामुळे मग मी असा विचार केला की शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करेन मी झटपट, लॉंग व्हिडिओ नको. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटलं जरूर सांगा, आवडलं तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.